Yavatmal राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्षा वर्षा निकम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिन्ह अजित पवार गटाकडे गेल्यानंतर निषेध व्यक्त केला आहे. हा संविधानिक चुकीचा निर्णय आहे, परंतु आम्हाला कल्पना होती की भाजपची अदृश्य शक्ती ज्या प्रकारे काम करतीये त्याच प्रकारे त्यांच्याकडून चांगल्या गोष्टीची अपेक्षा केलीच जाऊ शकत नाही. परंतु अजित पवारांनी पक्ष चोरून नेला, बापाने मुलाला सांभाळावं व घर बांधून द्यावं आणि मग मुलांनीच बापाला घरातून काढून द्यावं, या सडेतोड शब्दात अजित पवारांना वर्षा निकम यांनी चांगलेच टोमणे मारलेत आणि निवडणूक आयोगाचे निषेध केलेत. दरम्यान आमचा न्याय आम्ही जनतेत जाऊन मागू, जनताच आम्हाला न्याय देईल, असं वर्षा निकम यांनी सांगितलं.
वातावरण बघता आम्हाला हा निकाल अपेक्षित होता की ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे साहेबांसोबत शिवसेनेसोबत जे केलं ते आमच्यासोबतही करणार, हे पूर्ण निकालाचं आम्हाला काही आश्चर्य वाटलं नाही. आमच्यासोबत खूप भक्कम असा आवाज, भक्कम असं नेतृत्व, पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांना त्या विचारांचा वारसा घेणारं नेतृत्व आमच्यासोबत आहे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब. त्यामुळे आम्हाला या निकालाचा फरक पडला नाही. पण हे असं होणार होतं, हे कूटनीतीचं, षडयंत्राचं मनुवादी सरकारकडून काय अपेक्षा करणार आहे?
आजच्या निर्णयाबद्दल तुमचं मत काय आहे?
सर्वप्रथम मी निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतला त्या निर्णयाचा मी निषेध व्यक्त करते, कारण हा निर्णय म्हणजे लोकशाहीची हत्या करणं. पुरोगामी महाराष्ट्रात या देशामध्ये अशा पद्धतीनं निर्णय घेणं हा संविधानिक फार चुकीचा निर्णय झालेला आहे. पण आम्हाला कल्पना होती, माननीय उद्धव ठाकरे साहेबांसोबत ज्या पद्धतीनं असा निर्णय घेण्यात आला होता त्यामुळे आम्हाला इतकी खात्री होती की निर्णय आपल्याच बाजूने लागणार, कारण भाजप आणि यांची अदृश्य शक्ती ज्या पद्धतीनं या देशामध्ये काम करत आहे यांच्याकडनं चांगल्या गोष्टीची अपेक्षा केल्या जाऊ शकत नाही. राहिली गोष्ट पक्षाची, अजितदादांनी पक्ष चोरून नेला, माणसंही चोरून नेली. मला सर्वसामान्यांना हा प्रश्न आहे की बापानी घर बांधावं, बापानी सगळं सांभाळ सांभाळावं आणि पोरांनी बापालाच घराच्या बाहेर हाकलून द्यावं. पण पवारसाहेब एक विचार आहे, पुरोगामी विचारांचे साहेब आहेत. शाहू महाराजां शाहू फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे साहेबांनी या देशामध्ये राज्यामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे, काम केलेलं आहे. त्यामुळे आमचा पक्ष म्हणजे पवारसाहेब, आमचं चिन्ह म्हणजे पवारसाहेब आणि आमचा विचार म्हणजे पवारसाहेब. आणि साहेब असल्यामुळे आम्ही कार्यकर्ते भक्कमपणे साहेबांसोबत उभे आहोत.